नमस्कार. आज चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, वार आहे रविवार. loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. चौदा सप्टेंबर I think आज हिंदी दिवस आहे. त्याच्यानंतर उद्या पंधरा सप्टेंबर आहे पहा, तर उद्या अभियांत्रिकी दिवस म्हणजेच काय इंजिनियर्स डे आहे. आपल्यापैकी जे अभियांत्रिकी शिक्षण घेत आहेत किंवा ज्यांचं अभियांत्रिकी शिक्षण झालेलं आहे त्यांना अगदीच शुभेच्छा. Okay, happy engineers day to you. त्याच्यानंतर आजच्या वृत्तपत्र विश्लेषणाला आपण सुरुवात करूयात. मणिपूरला शांततेचे प्रतीक बनविणार पंतप्रधानांचे प्रतिपादन, हिंसाचारापासून दूर राहण्याचे त्यांनी आवाहन देखील केलेलं आहे. यासोबतच काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इम्फाळमध्ये अगदीच जे यूथ आहेत मणिपूरमधील त्यांच्यासोबत चर्चा साधली. त्यानंतर मिझोरम आणि मणिपूर, मिझोरममध्ये पहिल्यांदा पहा त्यांनी ट्रेनचं उद्घाटन केलं. ओके, त्यासोबतच पहा नऊ हजार करोड त्यांनी आता देणार आहेत मिझोरममध्ये, जेथून पहा अगदी नॉर्थ ईस्ट जे स्टेट्स आहेत ना त्यांचे कनेक्टिव्हिटी अगदी सुलभ व्हावी इंडियन रेल्वेद्वारा, यासाठी त्यांनी काल शिलान्यास बहुतांश प्रोजेक्टचं काल तिथं केलेलं आहे. ओके, त्या अंतर्गतच पहा मणिपूरला पण त्यांनी बहुतांश लाभ मिळवून देणार आहेत, जसं त्यामध्ये one zero two national highway पण येणार आहे. ओके, त्याच्यानंतर सर्वांना माहिती आहे मे दोन हजार तेवीसपासून मणिपूरमध्ये वांशिक हिंसाचार उफाळला आहे. त्याच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ही पहिली व्हिजिट होती, त्यामुळे अगदीच पहा डायरेक्टली दुसरीकडे ऑपोजिशन पक्षांनी त्यांना टार्गेट वगैरे केलेलं आहे, जे की आपल्यासाठी गरजेचं बिलकुल नाही आहे. त्याच्यानंतर पुढे या, मराठ्यांना दोन आरक्षण देणे शक्य आहे का असा बॉम्बे हायकोर्टाचा महाराष्ट्र राज्य सरकारला सवाल आहे. त्यावर महाधिवक्त्यांनी एक भूमिका मांडलेली आहे. त्यांनी काय म्हटले की पूर्वी जे आरक्षण दिलेलं होतं ते वेगळ्या स्वरूपातलं होतं व आता जे दोन सप्टेंबर रोजी आम्ही आरक्षणाची जी तरतूद केलेली आहे ती अशा पद्धतीने आहे की ज्यांनी प्रूव्ह केलेले आहेत, ओके, जे मराठी कुणबी आहेत असं प्रूव्ह केलेलं आहे त्यांनाच हे आरक्षण आहे. म्हणजेच काय, हे दोन आरक्षण वेगवेगळे नसून फक्त एकच आरक्षण आहे असं महाधिवक्त्यांनी थोडंसं भूमिका स्पष्ट करण्याचा त्यांनी काल प्रयत्न केलेला आहे. अद्याप पहा सुनावणी चालू आहे, मग येऊ द्या त्यावरती पण सुप्रीम सॉरी बॉम्बे हायकोर्टाचं जजमेंट, मग त्याच्यानंतर सुप्रीम कोर्टाचं जजमेंट येईल. म्हणजे पहा हे जे प्रकरण आहे ते आणखीन खूप दिवस चालणार आहे, त्यामुळे आताच तुम्ही तुमची झोप उडवून घेण्याचं काहीही कारण इथं नाही आहे. हां, जे जे या न्यूजमध्ये काही काय म्हणू शकता प्रोग्रेस जसं जसं होईल तसं मी तुम्हाला पण सांगण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. ओके, म्हणजे तुम्हाला पण माहिती असावं या नाताने मी प्रयत्न नक्की करेन. त्याच्यानंतर पहा आज आशिया चषक सॉरी आशिया चषक क्रिकेट स्पर्धेमध्ये आज इंडिया पाकिस्तान मॅच आहे. आता या मॅचबद्दल आपल्याला जास्त काही बोलायचं नाही आहे पहा, कारण समस्या अशी आहे एकीकडे सर्वजण विरोध करत आहेत व दुसरीकडे सरकार ऑपरेशन सिंदूर राबवत आहे. या निमित्ताने आहे, आपल्याला त्या डिबेटमध्ये जायचं नाही आहे, फक्त मॅच आहे हे सांगण्याचं माझं कर्तव्य, त्यामुळे मी सांगितलेलं आहे. नेक्स्ट न्यूज आहे वधू दक्षिणेची नवप्रथा तरीही वरांची व्यथा. समाजशास्त्र ज्या विषयां सॉरी समाजशास्त्र ज्या विद्यार्थ्यांचं ऑप्शनल सब्जेक्ट आहे पहा त्यांच्यासाठी ही न्यूज महत्त्वाची आहे, किंवा अँथ्रोपॉलॉजी जे विद्यार्थ्यांचं ऑप्शनल आहे त्यांच्यासाठी पण, म्हणजे तुम्ही लोकल उदाहरण इथं नक्की देऊ शकता. पूर्वी काय व्हायचं पहा, तर हुंडा ही प प्रथा होती आपल्याकडे, ओके, किंवा आजही थोड्याफार प्रमाणात आपल्याकडे आहेच. ओके, हुंडा म्हणजे पूर्णतः हे झालेली नाही आहे, नष्ट झालेली नाही. नाईन्टीन सिक्स्टी वनचा कायदा जरी आलेला असला तरी आपण म्हणजे लग्नांमध्ये हुंडा प्रथा आपल्याकडे चालतेच चालते, बरोबर आहे. पण मराठवाड्यामध्ये सिच्युएशन अशी झालेली आहे पहा की मुलांची संख्या वाढलेली आहे व मुलींची संख्या कमी झाली, बरोबर. मराठवाड्यामध्ये उलट स्थिती झाली आता की मुलींची संख्या घटलेली आहे व मुलांची संख्या वाढली. या कारणानिमित्त दक्षिणेतून हा आपला प्यारा भारत, मग दक्षिणेमधून मुली मराठवाड्यात येत आहेत व त्यांना मराठवाड्यातील जी मुलं आहेत ना ते वधू दक्षिणा देत आहेत. ओके, ही नवीन कन्सेप्ट आहे. वधू दक्षिणा त्यांनी देत आहेत कुणाला? मुलींना. आता मुलं पैसे देत आहेत मुलींना व तशा पद्धतीने तर लग्न वगैरे पार पाडत आहे. पण लग्न पार पाडत आहे ही चांगली गोष्ट आहे, पण याच्यामध्ये प्रॉब्लेम काय होत आहे तर पहा इथे जास्त करून इथं फसवेगिरी जास्त होत आहे. ओके, फसवेगिरी तुम्ही मागचे दोन महिने जर न्यूजपेपर फॉलो करत असाल तर फसवेगिरीच्या बहुतांश घटना मराठवाड्यामध्ये झालेल्या आहेत. ओके, नुकतीच घटना झालेली आहे पहा बीडमधील. ओके, तर हे अशा पद्धतीने आहे. वधू नवप्रथा किंवा वधू दक्षिणा ही प्रकरण काय आहे तर सॉरी म्हणजे असा डायरेक्टली प्रश्न येणार नाही कारण ही कन्सेप्ट सध्याला छोटी आहे. पण अँथ्रोपॉलॉजी आणि सोशोलॉजीमध्ये तुम्ही असे कन्सेप्ट नक्की देऊ शकता. मॅरेज ॲज इन्स्टिट्यूशन कसं बदलत आहे, म्हणजे लग्न ही जी संस्था आहे ना ती कसं बदलत आहे दिवसेंदिवस, तर त्यामध्ये तुम्ही सांगू शकता की मुलगा आणि मुली किंवा जेंडर आता इक्वल सॉरी म्हणजे मुलगा आणि मुलींची संख्या या दोघांमध्ये पहा इम्बॅलन्स झालेला आहे. ओके, जेंडर इक्वॅलिटीचा इथं रोल नाही आहे. तर पहा मुलगा आणि मुलींची संख्या कमी जास्त प्रमाणात राहिलेली आहे, त्यामुळे लग्नासाठी मुली मिळत नसल्यामुळे मुलं काय करत आहेत तर वधू दक्षिणा देत आहेत व या प्रमाणामध्ये पुढे चालून काय होत आहे, फसवेगिरी जास्त प्रमाणात होत आहे. ओके, तर हा पॉईंट तुम्हाला नक्की लक्षात ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्ही पहा परीक्षेमध्ये असे जर स्टेटमेंट तुम्ही म्हणजे मराठवाडा रिजन पुरतं वगैरे असं जर मर्यादित करून लिहिलात ना तर म्हणजे खूप बेस्ट वाटेल. जो एक्झामिनर आहे त्यांना अगदीच लो म्हणजे सध्याचे जे महत्त्वाचे इश्यू आहेत ते पण तुम्ही वाचत आहात असं त्यामध्ये एक रिफ्लेक्ट होतं. त्यामुळे अँथ्रोपॉलॉजी अँड सोशोलॉजीचे जे ऑप्शनलचे स्टुडंट्स आहेत त्यांनी हा पॉईंट लक्षात ठेवायचा आहे. डन. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. येथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची दिसत नाही आहे पहा. त्याच्यानंतर रविवार विशेष, आज रविवार असल्या कारणाने संपादकीय पेजेस नसतं, पण कालच्या न्यूजपेपरमध्ये तुम्ही आठवा मी पहिलीच बातमी घेतली होती जगदीप छोकर सरांना अभिवादन करण्याची. ओके, व तीच बातमी आज परत आलेली आहे किंवा एक आर्टिकल त्यांच्याबद्दल विशेष आर्टिकल छापण्यात आलेला आहे. कालच्या न्यूजपेपरमध्ये मी म्हटलेलं होतं एस आय आर, बिहारमध्ये एस आय आर चालू झाल्यानंतर पहिल्यांदा जी संस्थेने विरोध केला होता ती आहे ए डी आर. ओके, असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स म्हणजे पहा भारत भारत देशामध्ये आपल्या देशामध्ये लोकशाहीला जिवंत ठेवण्यासाठी किंवा लोकशाहीला अधिकाधिक बळकट करण्यासाठी एक संस्था काम करते, त्याचं नाव आहे ए डी आर. मग त्या ए डी आर संस्थेच्या पाठीमागे होते जगदीप छोकर सर. ओके, त्यामुळे आपण अगदीच खूप मोठा लॉस आपल्या देशासाठी झालेला आहे. अगदीच काल पण आपण नमन केलेलं होतं व ही ए डी आर जी संस्था आहे ती अशाच पद्धतीने पुढे पण काम करेल हीच एक आपण अपेक्षा बाळगूयात. ओके, बाकी पहा यामधून पॉईंट तर तुम्हाला परीक्षेला विचारले जाणार नाहीत, तरी देखील तुम्हाला माहिती असू द्या की बहुतांश केसेसमध्ये ए डी आरने लोकशाहीसाठी किंवा लोकांना चांगले मताधिकार मिळावे यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. ओके, शक्य झालं तर तुम्ही हा आर्टिकल वाचून घेऊ शकता, पण मी कालच्या न्यूजपेपरमध्ये सांगितलेलं आहे की जसं इलेक्ट्रल बॉन्डची केस होती, त्यानंतर एस I आरची केस, ओके, त्यामध्ये ए डी आरने सपोर्ट केलेला आहे. त्याच्यानंतर आणखीन एक महत्त्वाची न्यूज पहा, आजचं इंडियन एक्सप्रेसला आलेली आहे. एकच मिनिट द्या, कुठे गेली ती न्यूज, हे पहा. सध्याला ना आता इथं पण तेच देण्यात आलं आहे. पहा लोकसत्तामध्ये यांनी काय म्हटले आहेत की सध्या देशभर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असताना ईडीआरची लढाई अधिक तीव्र झाली आहे. अशा ऐन मोकाच्या क्षणी जगदीप छोकर आपल्याला सोडून निघून गेले आहेत. व अगदी पहा जेव्हा आपल्याला खरी साथ हवी होती जगदीप छोकर सरांची त्यावेळेस सध्याला ते नाही येत आता. ओके, व दुसरीकडे पहा इलेक्शन कमिशन काय करत आहे. इलेक्शन कमिशन सुप्रीम कोर्टामध्ये म्हणत जाऊ जाऊन म्हणत आहे, कारण तुम्हाला माहिती असेल सुप्रीम कोर्टाने डायरेक्शन दिलेत. याच्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने फक्त निर्देश दिले होते किंवा तुम्ही आधार कार्डला इन्क्लूड करा, पण कालपरवाच्या जी सुनावणी झाली त्यामध्ये सुप्रीम कोर्टाने ऑर्डर दिलं की बारावं डॉक्युमेंट म्हणून आधार कार्ड तुमच्या एस आय आरमध्ये असेलच असेल. ओके, त्यावर लगेच पहा इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय हवाला देत आहे, तर इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया म्हणत आहे की भारतीय संविधानामध्ये इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये आर्टिकल थ्री ट्वेंटी फोर आहे. या थ्री ट्वेंटी फोर आर्टिकलनुसार जी मतदार यादी बनवण्याचं काम आहे, ओके, इन्क्लुजन किंवा त्यांचं नष्ट करण्याचं काम जो कोणी करणार आहे तो फक्त इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया आहे व त्यामध्ये सुप्रीम कोर्ट देखील फेरफार करू शकत नाही, असं इलेक्शन कमिशनने ॲफिडेव्हिट काल जमा केलं आहे पहा सुप्रीम कोर्टामध्ये. म्हणजे अगदी इलेक्शन कमिशन आता तसे शब्द यूज करू नये, पण पहा ना तुम्ही डायरेक्टली हे म्हणत आहे. पण सुप्रीम कोर्टाकडे एक हत्यार आहे, कदाचित ते त्यांना माहिती नसेल, article one forty two one forty two जर इथं यूज झाला तर अगदी पहा सुप्रीम कोर्ट कंप्लीट जस्टिसच्या नावाखाली थ्री ट्वेंटी फोरवरती पण पांघरून घालू शकतं. मग पाहूयात आता ही एस I आरची जी केस आहे ना ती दिवसेंदिवस अगदीच इंटरेस्टिंग होत चालली आहे. पहा इलेक्शन कमिशन पण ऐकत नाही आहे व अगदीच सुप्रीम कोर्टामध्ये तर सध्याला आपले इश्यू चालूच आहेत. म्हणजे इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने थोडंसं ऐकणं गरजेचं होतं, कारण पहा जरी तुम्ही डोमिसाईल काढण्याचं म्हणत आहात ना, आता तुम्ही पण सध्याला जाऊन एकदा पाहू शकता. ओके, तुमच्या जवळच्या तहसील ऑफिसमध्ये वगैरे जा तुम्ही की मला उत्पन्नाचा दाखला पाहिजे किंवा कास्ट सर्टिफिकेट पाहिजे किंवा अगदी पहा रहिवासी रहिवासी प्रमाणपत्र पाहिजे, ओके, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट. तर त्याला पहिल्यांदा डॉक्युमेंट कोणतं मागत आहेत तर आधार कार्ड मागत आहेत. ओके, पहिल्यांदा आपला म्हणजे नॅशनॅलिटी काढण्यासाठी पण आपला आधार कार्ड जर मागत असतील तर आपण आधार कार्डचाच डायरेक्टली यूज का करू शकत नाही? मग हाच तर सवाल सुप्रीम कोर्टासमोर सध्याला उपस्थित आहे, पण इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया ऐकतच नाही आहे, आम्हाला आधार कार्ड नकोच म्हणत आहे. पाहूयात ही केस कशा पद्धतीने पुढे जाईल. पण ए डी आर संस्था अगदी चांगल्या पद्धतीने काम करत आलेली आहे, मग यापुढे पण नक्कीच करणार आहे. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. पी चिदंबरम यांनी हा लेख लिहिलेला आहे पहा, जो की आपल्यासाठी बिलकुल कामाचा नसतो. ऑपोजिशन पक्षांतून हा लेख लिहिलेला आहे जी एस टीबद्दल. ओके, व सध्याला तुम्हाला माहितीच असेल की यू पी एस सीने गव्हर्नमेंटला क्रिटिसाइज करण्याचे तसे पॉईंट सध्याला विचारत नाही, तर गव्हर्नमेंट चांगलं काय काम करत आहे हे विचारतं. त्यामुळे हे वाचलात न वाचलात त्याचं काहीही हे होणार नाही आहे. तरी पण तुम्हाला अगदी तुम्ही जर G S four sorry G S थ्रीसाठी जर इकॉनॉमिक्स शिकला असाल तर हे जे पी चिदंबरम यांनी लेख लिहिलेला आहे ते तुम्हाला नक्कीच समजून येतील की G S T reciprocal tax वगैरे ते तुम्ही नक्की सांगू शकता. जसं इन्कम टॅक्स आपलं काय प्रोग्रेसिव्ह टॅक्स आहे, जी एस टी हे रिग्रेसिव्ह टॅक्स आहे. आता पहा, मी सिलेबस शिकू शकत नाही, त्यामुळे तुम्हाला फक्त एक पंचलाईन सांगून दिली की तुम्ही ह्या कीवर्डनुसार तिथं पाहू शकता तुमचे लेक्चर्स. Okay, done. त्याच्यानंतर पुढे अभियांत्रिकी शिक्षणापुढील आव्हाने. आता अभियांत्रिकीच नाही तर अन्य शिक्षणापुढील पण आव्हाने आपल्याला महत्त्वाची आहेत. तर पहा, सर्वांना माहिती असेल एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतर, एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतर म्हणजेच काय, एकोणीसशे एक्क्याण्णवला काय झालं माइलस्टोन आपलं आपल्या देशामध्ये L P G, liberalisation, privatisation आणि ग्लोबलायझेशन, ज्याला आपण मराठीमध्ये उखाजा म्हणतो, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण झालं. जागतिकीकरण झाल्यानंतर पहा आपल्याकडे शिक्षणाची पण दरवाजे अगदी जसं व्यापाराची दरवाजे उघडली पहा तसं अगदी शिक्षणाचे दरवाजे उघडली. मग शिक्षणाचे दरवाजे उघडल्यानंतर आपल्याकडे काय आले पहा, कॉल सेंटर्स वगैरे आले. कॉल सेंटर्स आल्यानंतर आपण डायरेक्टली जे सर्व्हिस सेक्टर आहे ना ते बूम झालं पहा. आपल्या देशामध्ये पहा मिडल जे सेक्टर होतं ते कधी बूम झालंच नाही. डायरेक्टली आपण टर्शरी सेक्टरवरती जास्त भर दिले, ज्यामध्ये सर्व्हिस सेक्टर आहे. ओके, प्रायमरी, सेकंडरी आणि टर्शरी अशा पद्धतीने देशाचा विकास होणं अपेक्षित असतं. परंतु आपण काय केलेलं आहे, डायरेक्टली मोठी उडी मारली व सर्व्हिस सेक्टरवरतीच आपण जाऊन पोहोचलेले आहोत. ओके, मग याचे परिणाम काय झाले ही जी एस थ्रीमध्ये तुम्ही नक्की शिकून घ्याल, इकॉनॉमिक्सचा हा टॉपिक आहे. पण अगदी त्याच धर्तीवर पहा सर्व्हिस सेक्टरला तिथं बूम आली व सर्व्हिस सेक्टरला बूम आल्यानंतरच अगदीच पहा एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर जे शिक्षणाच्या ज्या व्यवस्था आहेत त्या परिपूर्णरित्या बदलल्या व एकोणीसशे एकोण सॉरी एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरच अगदी पहा जे शैक्षणिक संस्थाने आहेत ती प्रायव्हेटायझेशनच्या हाती गेली व प्रायव्हेटायझेशनच्या हाती गेली म्हणजे म्हटल्यानंतरच अगदी तुम्हाला माहिती असेल आपल्या जवळपासची जी तुम्ही एखादी शैक्षणिक संस्था आहे ती कोणाच्या नावावर आहे ते तुम्ही नक्की पाहू शकता, तर ती प्रायव्हेटच असेल. जी मोठी मोठी शैक्षणिक संस्थाने आहेत ती प्रायव्हेट झालेली आहेत, याचं नेमकं कारणच ते आहे. आणि आता पहा ना तुम्ही याच्यापूर्वी म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाल्यानंतर जवाहरलाल नेहरू यांनी काय केलं होतं, I I Ts, I I Ms यांची स्थापना केली होती. पण एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतर तशा पद्धतीने काही I I T, I I M म्हणजे तसे स्थापन झालेले आहेत, पण त्या लेवलची एखादी संस्था वगैरे स्थापन झाली आहे का देश पातळीवरती? तर बिलकुल नाही ना. I I Ts, I I M एकोणीसशे सत्तेचाळीस भारत देश स्वतंत्र झाल्या झाल्या झालेले आहेत. त्याच्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णवच्या नंतर म्हणजे खाजगीकरण झाल्यानंतर काहीही आलं नाही. मग हेच कारण आहे बेसिकली. तर आपलं शिक्षणीच शिक्षणाचं देखील काय झालं पुन्हा पहा, व्यापार झाला व व्यापारामधून कोणाला फायदा झाला हे आपल्या सर्वांच्या समोर आहे सध्याला. ओके, जे कोणी राजकीय नेते वगैरे आहेत खास करून त्यांच्याच शैक्षणिक संस्था असतात, तुम्ही पाहू शकता तुमच्या पण शहरात म्हणतोय मी, किंवा आता अगदी इथे ही थिअरी मी मांडू नाही तशा पद्धतीने, पण माझी एक थिअरी आहे ती पण पब्लिक प्लॅटफॉर्मवरती सांगता येणार नाही, पण क्लासमध्ये मी तशा पद्धतीने थिअरी सांगितलेली आहे. ओके, व ती बरोबर आहे पहा, म्हणजे बहुतांश विद्यार्थ्यांचा मला रिप्लाय आला की सर तुम्ही बरोबर बोलत आहात. मग अगदी त्याच पद्धतीने पहा, आज बहुतांश जे शैक्षणिक संस्था आहेत ती प्रायव्हेटायझेशन झालेलं आहे. त्यामुळे पहा प्रायव्हेटायझेशन झाल्यानंतर गव्हर्नमेंट काय म्हणतं की आमच्याजवळ बजेट नाही शिक्षणासाठी खर्च करण्यासाठी, मग ते असणारच नाही आहे पहा. कारण जर तुम्ही परत एकदा आता एकच मिनिट द्या, एकीकडे राजकीय नेत्यांच्या शैक्षणिक संस्था आहेत व दुसरीकडे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने जर वाटलं त्यांना की आपण आता काय करूयात, शिक्षणाचं बजेट वाढवूयात व आपण पण सरकारी शाळा किंवा सरकारी कॉलेजेस तिथं बांधण्याचा प्रयत्न करूयात, असं जर निर्णय त्यांनी घेतला तर परिणाम काय होईल पहा. तर जास्त करून विद्यार्थी कुठे जातील? सरकारी शाळांकडे, कारण फ्री एज्युकेशन वगैरे तिथं मिळेल या कारणांनी. मग क्वालिटी एज्युकेशन जर गव्हर्नमेंटनी तशा पद्धतीने पहा, मी काय म्हणतोय, गव्हर्नमेंटनी पैसे वगैरे देऊन किंवा अगदीच पहा जी डी पीचा जो खर्च आहे तो जास्तीत जास्त शिक्षणासाठी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला व अगदीच क्वालिटी एज्युकेशन आजपासून तुम्हाला गव्हर्नमेंट कॉलेजेस किंवा गव्हर्नमेंट शाळेमध्येच मिळेल असं जर त्यांनी सांगितलं तर प्रायव्हेटची जी ही दुकानं आहेत ती लगेच बंद होतील पहा. रॅशनल थिंकिंग आहे, तुम्ही पण पाहू शकता. ओके, म्हणजे आज सध्याला काय आहे तर आपण प्रायव्हेट काकडे प्रायव्हेटकडे का जात आहोत, तर बेसिकली गव्हर्नमेंटचं तशा पद्धतीने इन्फ्रास्ट्रक्चर इन्फ्रास्ट्रक्चर राहिलेलं नाही आहे. जे क्वालिटी एज्युकेशन सरकारी शाळांमध्ये किंवा सरकारी कॉलेजेसमध्ये मिळायचं होतं ते कमी झालेलं आहे, बरोबर. मग त्याला आपण पर्याय शोधून डायरेक्टली प्रायव्हेटकडे चाललो. मग यामुळे अगदी प्रायव्हेट क्षेत्राचा तिथं लाभ झाला व अगदीच तो कोणाचा लाभ झालेला आहे, राजकीय नेत्यांचा लाभ झाला. व राजकीय नेत्यांचा लाभ म्हणजेच पहा इनडायरेक्टली सरकारचा लाभ आहेच, म्हणजे जे सरकारमध्ये बसलेले जे नेतेगण आहेत त्यांचा लाभ होत आहे इथे. त्यामुळे पहा अद्याप तरी आपल्याला सांगता येत नाही की हे जे धोरण आहे सरकारचं हे केव्हा बदलेल. मग हे कदाचित बदलणार नाही पहा, म्हणजे अगदी ज्यावेळेस रॅशनल कोणीतरी येईल व त्यांनी म्हटले की आपण शिक्षणावरती वगैरे जास्त खर्च करायचा तर त्यावेळेस कदाचित हे चित्र बदलेल. पण आज सध्याला जर तुम्ही सिच्युएशन पाहिलात राजकीय क्षेत्रातली तर हे काही शक्य व्हायची आपला म्हणजे दूर दूरपर्यंत शक्यता दिसत नाही आहे पहा. कारण हे होण्यासाठी म्हटल्यानंतर अगदीच खूप प्रयत्न तरी नक्कीच तिथं करावे लागतील किंवा जनताला तरी म्हणजे जनतेने तरी तशा पद्धतीने प्रेशर टाकणं गरजेचं आहे पहा राजकीय नेत्यांवरती. मग कधी चालून जे शिक्षणावरती जो जी डी पीचा जो खर्च आहे तो कदाचित जास्त होईल व त्यानंतर हे सर्व काही चित्र बदलेल पहा. ओके, पण तुम्हाला सजेशन द्यायचे आहेत त्यासाठी हे प्रशासकीय धोरण कसं असावे हे इथं देण्यात आलेलं आहे. मग मी पण तुम्हाला इथं ऑलरेडी हे पॉईंट समजावून सांगितलेले की जे जी डी पीचा जो खर्च आहे आपला तो होतच नाही शैक्षणिक क्षेत्रावरती. त्याचं नेमकं कारणच हे आहे की राजकीय क्षेत्राचं एकोणीसशे एक्क्याण्णव नंतर आपल्याकडे जास्त वाढ झालेली आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला, इथे आपल्यासाठी दुसरी न्यूज गरजेची नाही आहे. नेक्स्ट आहे कोठडीतील मृत्यूंबाबत सुस्पष्ट स्पष्ट शपथपत्र सादर करा. बॉम्बे हायकोर्टाचे महाराष्ट्र राज्य सचिवांना आदेश देण्यात आलेले आहेत. डन. त्याच्यानंतर टी ई टी परीक्षा तेवीस नोव्हेंबर रोजी राज्य परीक्षा परिषदेकडून परीक्षेचे वेळापत्रक जाहीर करण्यात आलेले आहे. डन. जे विद्यार्थी टी ई टी संदर्भात म्हणजे टी ई टीची तयारी करत आहेत त्यांनी नक्कीच फॉर्म वगैरे भरू शकता. त्याच्यानंतर मूवीचे रिव्ह्यूज आहेत. तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथं संपतो. नेक्स्ट आहे आजचं इंडियन एक्सप्रेस. इंडियन एक्सप्रेसमधील ही बातमी आपण कव्हर केली आहे. त्याच्यानंतर बॅकसाईडला ज्या बातम्या होत्या पंतप्रधान इन मणिपूर, ती पण आपण बातमी कव्हर केलेली आहे. पुढे जाऊयात आपण. इथे पहा, time for an apology. G S टीचे जे रिफॉर्म करण्यात आलेली आहेत त्याबद्दल पी चिदंबरम यांनी जो आर्टिकल Loksattaमध्ये मराठीमध्ये आलेला आहे तोच आर्टिकल इंग्लिशमध्ये इंडियन एक्सप्रेसमध्ये येतो. व दरवेळेस पहा, दर रविवारी मी पी चिदंबरम यांचा आर्टिकल स्वतःहून स्किप करत असतो, कारण आपल्याला I N सीची विचारधारा परीक्षेमध्ये लिहू शकत नाही किंवा बी जे पीची पण विचारधारा आपल्याला लिहिता येत नाही. कालचं इंडियन एक्सप्रेसमध्ये एक आर्टिकल आलेला होता पहा, जे की बी जे पीच्या स्पोक पर्सनने लिहिलेला होता व त्यावेळेसच मी तुम्हाला थांबवलेलं होतं की हा आर्टिकल तुम्हाला वाचायचा नाही, कारण पहा आपण एखाद्या पार्टीचा प्रोपोगंडा वगैरे तिथं लिहू शकत नाही. त्याऐवजी मी काय म्हटलं होतं, अकरा सप्टेंबर रोजीचं पर्स्पेक्टिव्ह नावाचा जो शो असतो त्यामध्ये ग्रेट निकोबार जे प्रोजेक्ट आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने डिस्कस करण्यात आलं होतं, ते तुम्हाला पाहायला सांगितलं होतं. I hope तुम्ही ते पाहिलं असाल. Okay done. त्याच्यानंतर पुढे पहा, C B I C clarify G S T levy on post sale discount to help reduce disputes. पहा आता झालेलं काय आहे तर जी एस टीमध्ये रिफॉर्म झालेले आहेत व ते रिफॉर्म कधीपासून बदलण्यात येणार आहेत, बावीस सप्टेंबरपासून. मग ती त्यालाच अनुसरून पहा एकू एकू आता रिफॉर्म वगैरे सगळीकडे होत आहेत. Okay, Central Board of Indirect Taxation या संदर्भात आता चर्चा वगैरे तिथं चालू आहे, पाहूया त्यामधून पण काय फळ वगैरे मिळेल. त्याच्यानंतर पुढे स्पोर्ट्स न्यूज आहे. तर अशा पद्धतीने आजचं इंडियन एक्सप्रेस पण इथं संपतं. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.